S T महामंडळाने नुकतीच एस टी तिकिटात दरवाढीची घोषणा केली. त्यामुळे राज्यभरात वादाचा बिगुल वाजला. एस टी दरवाढीमुळे प्रवाशांसोबत विरोधक संतप्त झाले आहेत. एस टी महामंडळ फायद्यात असल्याचा दावा करत भाडेवाढ कसली करता असा सवाल shiv sena उद्धव ठाकरे गटाने केला आहे. तर काल अठ्ठावीस जानेवारीला राज्यभरातील विविध जिल्ह्यात उद्धव सेनेने चक्काजाम आंदोलन केले. राज्यातील विविध डेपो बाहेर ठाकरे गटाचे नेते आक्रमक झाले होते. त्यांनीही भाडेवाढ त्वरित मागे घेण्याची मागणी केली आहे. भाडेवाढ मागे घेण्यात यावी असे आंदोलनामध्ये ठाकरे गटाने सांगितले. ग्रामीण भागातील जीवनवाहिनी असलेल्या एस टीच्या तिकीट दरात पंधरा टक्के वाढ झाली आहे. राज्य परिवहन प्राधिकरणाचे सदस्य, अतिरिक्त पोलीस वाहतूक महासंचालक आणि परिवहन आयुक्त यांच्यासह प्राधिकरणाच्या अध्यक्षतेखाली समितीने भाडेवाढीला मंजुरी दिली. सर्व ठिकाणी भाडेवाढी संदर्भात आंदोलन सुरू असतानाच काल सकाळी साडे अकरा वाजता shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने डहाणूमध्येही आंदोलन करण्यात आले. तर या विधानसभेतील पदाधिकारी शिवसैनिक यांनी महायुतीच्या पंधरा टक्के एस टी भाडे विरोधात चक्काजाम आंदोलन करून निषेध केला व केलेली भाडेवाढ तत्काळ मागे घेण्यासाठी dahanu आगार व्यवस्थापक यांना लेखी निवेदन दिले. तर यावेळी palghar उपजिल्हा प्रमुख संजय कांबळे, विधानसभा संघटक तानाजी काकडे, उपविधानसभा संघटक विश्वास निकम, महिला उपजिल्हा संघटक उज्ज्वला डामसे, तालुका प्रमुख संजय पाटील, शहर प्रमुख प्रदीप लिमये, कासिम खान, बाळू बारी, कार्यालय प्रमुख विनायक खैरनार आदी उपस्थित होते.
भाडेवाढ रद्द करा, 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 भाडेवाढ रद्द करा, पंधरा टक्के भाडेवाढ.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा.
विजय असो.
News police reporter Ashraf Khan, Dahanu.